आपला बाप वारला, दुर्बुद्धी आली आणि महेश्वर पंडित निंब्याला आले. निंब्याला सांगितलं, माझ्या बापाच्या इस्टेटीतला वाटा अर्धा मला हवा आहे म्हणून. वाद प्रवर्तला. वादाचा कालखंड बघा कोणता, हाच कालखंड, ज्ञानोबांचा कालखंड तोच, आचार्य श्री नागदेवांचा कालखंड तोच, श्री गोविंद प्रभू बाबांचा कालखंड तोच. या दरम्यानच्या सर्व घटना एकाच वेळेला झालेल्या आहेत, जवळपास दहा दहा पंधरा पंधरा वर्षाच्या अंतराच्या गोष्टी सांगतोय मी तुम्हाला. महेश्वर पंडितांनी अर्धा वाटा मागितला. पण सर्व सर्व लोकांनी समजून सांगितलं की संन्याशाच्या प्रॉपर्टीत प्रापंचिक माणसाचा वाटा असूच शकत नाही, ते संन्याशी होते, त्यांचा वाटा नाही, काही असं नाही होऊ शकत. हा हट्टाला पो-, पोहोचला आणि हट्टाला पोहोचलेल्या महेश्वर पंडितांनी सांगितलं की तुम्हाला आता कोर्टात यावं लागेल, मी कोर्टात जाईल. परिवाराने सांगितलं की बाबा रे काही हरकत नाही, आता तू असाही भांडतो आणि तसाही भांडतो, चल कोर्टात जाऊया. आणि नांदेडच्या कोर्टात हा दावा निघाला. नांदेडच्या कोर्टामध्ये, नांदेडच्या दिशेने महेश्वर पंडितांनी चा-, सांगितलं तुमचा माणूस पाठवा. आणि आमच्यातले मायावास नावाचे संत महेश्वर, लक्षात ठेवा मंडळी, मानव मंडळी आपली, मायावास नावाचे संत महेश्वर पंडितांच्या बरोबर दिले की तुम्ही यांच्याबरोबर जाऊन नांदेडला जो न्याय होईल तो घेऊन या. निघाले, तयारी केली. परंतु आमच्या मानव पंथाचे दुसरे आचार्य होते, आचार्य श्री नागदेवानंतरचे बाईदेव व्यास यांचं नाव होतं. यांनी त्यांना मायबासांना बाजूला बोलवून सांगितलं, मायबास हो, एक लक्षात ठेवा, आता रस्त्याने तुम्ही प्रवास करणार आहात, या प्रवासाच्या वेळेला भिक्षा तुम्ही मागायची, महेश्वर पंडितांना आणून जेवू घालायचं, त्यांचं जेवण झाल्यानंतर उरलं तर तुम्ही खायचं, अंथरुण तुम्ही करायचं, त्यावर त्यांना अगोदर झोपवायचं, तुम्ही त्यांची सेवा करायची, पाय दाबायची, ते झोपले का मग तुम्ही झोपायचं, त्यांनी उठण्याच्या आत तुम्ही उठायचं, कपडे तुम्ही घड्या करायच्या, गाठोडं तुम्ही पाठीवर घ्यायचं, रस्त्याने चालायचं, जिथे भिक्षेची वेळ होईल तिथे तुम्ही भिक्षा आणायची, नियम सांगून दिला. निघाला. प्रवासाला सुरुवात झाली. प्रवासाला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी मुक्काम झाला, तिथे अंथरुण केलं, मा-, या अमृ-, मा-, मा-, मायावासांनी अंथरुण केलं. अंथरुणावर आता मस्त झोपले. त्यांनी विचार केला काय हरकत नाही, हे माझ्या बापाचे सर्व शिष्य आहेत, यांनी माझा अंथरुण करावा, असं महेश्वर पंडिताच्या मनामध्ये मात्र अहंकार दाटला होता की काही हरकत नाही. अंथरुण केलं म्हणून काय झालं, त्यांनी पाय दाबले, यांनी पाय लांब करून दिले, काय हरकत नाही, पाय दाबले तर काय झालं, मी यांच्या गुरुचा पोरगा आहे, हे मा-, माझ्या गुरुचे, मा-, माझ्या बापाचे सर्व चेले आहेत, हे मा-, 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 यांनी दाबलं तर काय होतं, पाय लांबून दिली, पाय दाबली. सकाळी उठल्यानंतर यांनी गाठोडं बांधलं, खांद्यावर घेतलं, भिक्षेच्या वेळेला पोहोचले, ठेवलं. गावात मायावास भिक्षेला गेले, भिक्षा आणली, यांना जीव घातलं.
अहंकारानं जेवू जेवण केलं, अगदी यथेच्छ, उरेल सुरेल काही विचार नाही केला, यथेच्छ जेवण केलं. मायाबासाने उरलेलं होतं ते तेवढं खाल्लं. परत प्रवासाला, परत संध्याकाळ, परत प्रवास, परत संध्याकाळ, तीन चार दिवस गेले. निंबा ते नांदेड मोठं अंतर आहे. तीन चार दिवस गेले आणि एक दिवस पाय दाबत असताना, मायाबास पाय दाबत असताना मात्र आता विचार सुरुवात झाला. एक लक्षात घ्या, त्याग अत्यंत महत्वाचा आहे. नम्रता पराकोटीची असली पाहिजे. मला असं वाटतं नम्रतेचा परमोच्च शिखर संतांच्या या वागणुकीनं निर्माण झाला आणि म्हणून तर मला असं वाटतंय सर्व जन्माला आलं. हा नम्रतेचा परमोच्च. अरे जो भिंत चालू शकतो ज्ञानोबा, ज्या ज्ञानोबाला भिंत चालवता येते, ज्या ज्ञानोबाला रेड्याच्या डोक्यावर हात ठेवल्यानंतर रेडा जर वेद वधू शकत असला, काखेतली झोळी काढून फेकणाऱ्या त्या एका पंडिताला धडा शिकवणं कठीण होतं. सांगता येईल तुम्हाला नाव याचं पण? विसोबा खेचरांनी काखेतली झोळी काढून त्या आळंदीच्या इथे फेकून दिली होती. तुम्ही काय रजा हो, तुम्ही लोक मदत करत नाहीत, वैष्णव आहेत तुम्ही तर मदत.